बुधगावमध्ये माझ्या भावाला तू काय म्हणालास या किरकोळ कारणातून एका तरुणास शिवीगाळ करत लोखंडी रॉडने बेदम मारहाण केल्याची घटना घडली आहे. सदर मारहाणीचा प्रकार हा शुक्रवार दिनांक 17 ऑक्टोबर रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास ज्योतिबा नगर येथे घडला. या प्रकरणी जखमी परशुराम शंकर स्वामी, वय वर्ष 37, राहणार बुधगाव यांनी SANGLI ग्रामीण पोलिसात फिर्याद दिली आहे. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या विजय कांबळे, राहणार बुधगाव यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी परशुराम स्वामी हे आपल्या कुटुंबियांसह मिरज तालुक्यातील बुधगाव गावातील ज्योतिबा नगर परिसरात राहतात. याच परिसरात संशयित विजय कांबळे हे देखील राहतात. शुक्रवारी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास परशुराम स्वामी हे कामावरून घरी आल्यानंतर शेजारी राहणाऱ्या लक्ष्मीबाई कांबळे यांना भिशीचा हप्ता देण्यासाठी गेले. यावेळी लक्ष्मीबाई यांचा मुलगा विजय कांबळे यांनी तू माझ्या भावाला आज काय म्हणालास असं म्हणून भांडण काढत लोखंडी रॉडने डोक्यात मारून जखमी केलं. शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली. घडलेले या प्रकारानंतर परशुराम स्वामी यांनी SANGLI ग्रामीण पोलिसात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या विजय कांबळे याच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Budhgaon.